प्रमोद उर्फ राजू दादा नलवडे आणि त्यांचे सर्व सहकारी आपण स्टेजवर या. आणि जोरदार करण्यात आलेली आहे आणि भव्य असा नागरिक सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. प्रचंड उत्साह.
सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार संजय काका उपस्थित मान्यवर माजी आमदार दिनकर तात्या पाटील, नितीन राजे शिंदे, आमचे मित्र अभिजित दादा पाटील, विक्रमसिंह पाटील आणि उपस्थित मान्यवर. कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गेली अनेक वर्षे सांगली आणि परिसरामध्ये गावागावात तळमळीने कामे करत असतात. आमच्या या भागातील कोट्यवधी रुपयांची कामे, विकास कामे दादांनी केली आहेत. या कामाच्या जोरावर सांगलीच्या जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले. त्यांनी केलेल्या या कार्याबद्दल तसेच निवडणुकीला मोठ्या विक्रमी मतांनी निवडून आल्याबद्दल या भागातील लाडक्या बहिणी आणि समस्त नागरिकांच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार आता इथे करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार संजय काका पाटील आहेत. काकांनी खासदार असताना आणि आता सुद्धा आमच्या जनतेचे अनेक प्रश्न सोडवले आहेत, म्हणून त्यांचाही सत्कार आपण इथे करणार आहोत. काकांच्या समोर मी लहानाचा मोठा झालो फौजदार गल्लीमध्ये. कसलेही काम असू दे याची दखल घेऊन आमचे प्रश्न सोडवतात, म्हणून अशा या नेत्यांचा सत्कार आज आमच्या भागातील नागरिकांच्या उपस्थितीत गणेश जयंती निमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
रुक्मिणीनगर भागामध्ये ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते आमचे मित्र राजूदा नलवडे आणि ज्यांच्या हस्ते होतोय ते आपल्या सर्वांचे लाडके माजी खासदार संजय काका आणि सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि सगळे लाडके भाऊ. नुसत्या बहिणीला लाडके म्हटलं तर काका भाऊ रागवतील, त्यालाही लाडकं म्हटलं पाहिजे. आणि खरोखर हा माझा सत्कार नाही आहे, मी हा तुमचा सत्कार समजतो, कारण तुमच्या मतदानामुळे मी निवडून आलो. त्यामुळे मी हा जो सत्कार आहे हा तुम्हाला मी अर्पण करतो की ते तुमच्यामुळे घडलं. आणि सगळ्या महिला आणि सगळे माझे बंधू हे रस्त्यावर आले आणि त्यांनी मतदान केलं, यासाठी हा विजय झालेला आहे. मी जे काम 10 वर्षात केलं त्याची पोच पावती असं मी समजतो. माझ्या विजयामध्ये दिनकर असेल, काका असेल, सगळ्यांचंच भागीदार होती, पण मुख्य करून कार्यकर्ते आणि आपण लाडक्या बहिणी या सगळ्या त्याला जबाबदार आहेत. आणि यापुढे माझं असंच काम चालू राहील. राजीव दादाला आम्ही सगळी ताकद पूर्णपणे यापुढेही देऊ आणि पुढच्या काळात मी चांगलं काम या भागात करू एवढे आपल्याला आश्वासन देतो आणि परत एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खासदार नाही, तरी सुद्धा मला आग्रहानं बोलवलं. यामागची भावना ही आहे स्वातीताई की ज्यांनी ज्यांनी या सामाजिक कामामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला, त्या सगळ्यांना बोलवून त्यांचं कौतुक करावं या उद्देशानं राजू आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि दादांनी सांगितलेल्या पद्धतीनं की जो यश मिळालं, जो विजय मिळाला, त्यामध्ये लाडक्या बहिणींचंही मोठं योगदान आहे, मतदारांचं, तरुण बांधवांचं निश्चितपणानं मोठं योगदान आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमामध्ये, या परिसरामध्ये राजू, तुम्ही सामाजिक कामामध्ये भाग घेतलाय. उद्या महानगरपालिकेच्या इलेक्शन दादा एक 2-4 महिन्यामध्ये लागतील, तेव्हा प्रभागामधून काम करणारी चांगली माणसं हे महापालिकेमध्ये गेले पाहिजेत. महापालिकेतला फंड लोकांच्या सोयीसाठी मतदारसंघामध्ये, वार्डामध्ये, प्रभागामध्ये खर्च झाला पाहिजे, ही भूमिका ठेवणारे राजू दादा आहेत, शैलेश पवार या ठिकाणी आहेत, सगळी प्रमुख मंडळी आहेत. तेव्हा या काम करणाऱ्यांच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणानं आशीर्वाद द्यावा ही आग्रहाची विनंती करतो. गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही गणेश जयंती सोहळा 2025 आज इथे आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला. याचे औचित्य साधून आज आम्ही हरियाणाचे अघोरी नृत्य, तांडव नृत्य हे कलापथक सादरीकरण केलेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात पाठिंबा मिळाला. आणि जवळजवळ एक 4000 लोकांचा महाप्रसाद आम्ही इथे आज केलेला आहे. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. याचे औचित्य साधून आज आम्ही सांगलीचे आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ यांचाही सत्कार आमदारपदी नियुक्ती झाल्यामुळे आम्ही त्यांचाही सत्कार आज केलेला आहे. संजय काका या कार्यक्रमाच्या सगळ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय काका माजी खासदार, तसेच आमचे इतर मान्यवर माजी आमदार दिनकरतात्या पाटील, नितीनराजे शिंदे, अभिजित पाटील, विक्रम पाटील असे सगळे पाहुणे आमचे यावेळेला ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ह्यापूर्वीचे आमदार दिनकर तात्या असतील, संजय काका असतील, आत्ताचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा असतील, हे आमच्या पाठीशी असेच आम्हाला पाठबळ देऊ देत आणि आम्हाला या भागातील कामं करण्यासाठी त्यांचा पाठबळ मोठा असू दे आम्हाला, हीच गणपतीचरणी प्रार्थना.